दोन हजार चोवीसमध्ये प्रदर्शित होणारा सोळावा चित्रपट होता मन येड्यागत झालं. हा चित्रपट एक मार्च रोजी प्रदर्शित झाला होता. मन येड्यागत झालं ही एक अजून एक एक लव्ह स्टोरी जी आहे ती एक मार्चला प्रदर्शित झाली. यश म्हणजेच अभिनेता सुमेध मुदगलकर आणि पूजा म्हणजेच अभिनेत्री स्वानंदी बेर्डे एकाच कॉलेजमध्ये शिकत असतात. यशला पूजा आवडते पण पूजा हिचे त्याच्यावर प्रेम नाही. मग या प्रेम कहाणीचे पुढं काय होतं हा एकंदर या चित्रपटाची स्टोरी आपल्याला म्हणावी लागेल. विकास जोशी आणि सुदर्शन पांचाळ यांनी कथा आणि पटकथा लिहिली आहे, ज्यात प्रेक्षक फारसे गुंतत नाही. एका प्रेमकथेतील हृदयस्पर्शी भावनाच गायब आहे. हलके क्षणही फारसे आकर्षक आणि मनोरंजक वाटत नाही. या दोघांचे संवाद तर खूपच किरकोळ वाटतात. अभिनयाबद्दल बोलायचे झाल्यास अभिनेता sumedh मुदगलकर याने यशच्या भूमिकेत चोख काम केले आहे, तर पूजाच्या भूमिकेत स्वानंदी बेर्डे हिने जेमतेम काम केलं आहे असं म्हणायला लागेल. विद्याधर जोशी यांनी देखील छान साथ दिली आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची हिने आपला ठसा मात्र या चित्रपटात उमटवला आहे. त्याचबरोबर अभिनेत्री श्वेता परदेशी, आनंद बुरड, प्रमोद पुजारी आणि सिद्धार्थ वांदे यांनी देखील त्यांना दिलेल्या भूमिका योग्यरित्या पार पाडल्या आहे असं म्हणावं लागेल. योगेश जाधव यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे, पण ते खूपच साधारण आहे किंवा सिंपल वाटतं किंवा त्यात एवढं काय उत्स चांगल्या प्रकारे केलं त्यांनी नाही आहे. त्यानंतर निलेश पलंगे यांनी याचं संगीत केलं आहे आणि ते देखील आपल्याला या ठिकाणी जेमतेम वाटते. एकंदर चित्रपटाची कथा खूपच कंटाळवाणी आणि कोणतेही नाविन्य नसलेली आहे, त्यामुळे हा चित्रपट चालला नाही. पहिल्या आठवड्यातच हा चित्रपट चित्रपटगृहातून बाहेर पडला. मन येड्यागत झालं हा चित्रपट सध्या कोणत्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण हा अजून कोणत्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झालेला नाही आहे.